Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सांस्कृतिक विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जालना शहरात शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय शिवजयंतीनिमित्त जागर शिवशाहीचा हा कार्यक्रम पार पडला. यावेळी जालना शहर महानगरपालिकेच्या महापौर वंदना मगरे, उपमहापौर राजेश राऊत यांच्यासह सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. जालना शहरातील रस्ते, स्वच्छता आणि नागरी समस्यांबाबत आम्ही नक्की काम करू असा विश्वास नवनिर्वाचित महापौर वंदना मगरे यांनी व्यक्त केला. याशिवाय महापालिकेचा थकीत असलेला कर देखील लवकर वसूल होईल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. स्वच्छता, रस्ते आणि शहरातील नागरी समस्यांवर आम्ही नक्कीच काम करणार, जालन्याच्या नवनिर्वाचित महापौर वंदना मगरे यांनी केला विश्वास व्यक्त. गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांच्या देखील संपर्कात राहणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं.
जालन्यात पहिला सांस्कृतिक कार्य कार्यक्रम आहे हा. त्याचे आम्ही आताच नुकतेच उद्घाटन केले आहे. मी महापौर व उपमहापौर राजेश राऊत व कार्यालय जिल्हाधिकारी सर्व मान्यवरांनी आम्ही सर्वांनी त्यांचे कार्यक्रमाचे शुभारंभ केला.
ताई, पहिल्यांदाच तुम्हाला महिला पहिल्याच महिला महापौर म्हणून होण्याचा चान्स मिळालेला आहे. प्रथम प्राधान्य तुम्ही जालना शहरातल्या कोणत्या गोष्टीकडे देणार आहात?
स्वच्छता आणि पुन्हा लाईटीचे जे प्रॉब्लेम असतील, रस्ते, नागरिक जेवढ्या समस्या असतील त्यावर आम्ही नक्कीच प्रश्नावर नक्कीच उत्तर काढण्याचा प्रयत्न करू.
प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. पालिका प्रशासन म्हणून तुम्ही आता उपाययोजना करणार आहात?
हो, नक्कीच. जालना शहरामध्ये प्रशासनानुसार ज्या गुन्हेगारी रोखण्याचं जे आहे तर त्यावर आम्ही सी सी टी व्हीवर आम्ही फोकस दिलेला आहे की जालन्यात सी सी टी व्ही बसवण्यात यावे व गुन्हेगारी रोखण्याकरता आम्ही पोलीस यंत्रणा देखील त्यांच्याशी संपर्कात राहणार आहोत.
अ, जालना शहरातील नागरिक कर भरण्याकडे दुर्लक्ष करतायत. तुम्ही काही आवाहन करणार आहात का शहरातील नागरिकांना?
हो, नक्कीच आवाहन करणार आहे की जालना महानगरपालिकेला कर आणि त्यातून जे होईल ते जालना नगरपालिकेला त्यातून जे कराचं होईल, राहिलेला जो कर थकबाकी आहे ती वसुली होईल.
कार्यक्रम पार पडत आहे. आगळी वेगळी जयंती या ठिकाणी साजरी केली जाते शिवाजी महाराज.
सांस्कृतिक मंडळ आणि महाराष्ट्र शासन तसेच जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दोन दिवसाचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह या ठिकाणी माननीय आपल्या पहिल्या महापौर वंदनाताई मगरे यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. खरं जर पाहिलं तर मी शासनाचा धन्यवाद देतो की त्यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला. मी माझ्या या ठिकाणी दोन शब्दामध्ये त्यांना सांगितलं की आपण छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णासाहेब साठे आणि अनेक हे जे महापुरुष आहे त्यांनी आम्हाला काही गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहे, त्यांचे विचार आम्हाला काही दिलेले आहे. तर त्यांचे विचार या ठिकाणी पुढे नेण्यासाठी शासनाने जे पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे तर त्यांनी त्यांना मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
जालना शहरात
कशा प्रकारे या कार्यक्रमाचा फायदा होणार आहे?
हे विचार महापुरुषांचे सर्वसामान्य लोकांमध्ये जी नवीन पिढी आहे त्यांच्यापर्यंत जर हे पोहोचले तर मला वाटतं खरोखर या कार्यक्रमाचा फायदा आणि त्यांची जनजागृती या ठिकाणी होईल.
जालना शहरात नागरिक समस्या मोठ्या प्रमाणात आहे, तशी नागरिकांची तक्रार आहे. तुमचा अजेंडा काय असणार आहे आता? तुम्ही पहिले उपमहापौर म्हणून या ठिकाणी.
हे बघा, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गेले साडेचार वर्षापासून महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय सत्ता आहे, या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्या कारणाने आता आमचे या ठिकाणी माननीय वंदनाताई मगरे यांची महापौरपदी माजी उपमहापौर म्हणून निवड या ठिकाणी झालेली आहे. आमच्यासमोर अनेक समस्या या ठिकाणी आहे आणि त्या समस्याचा निराकरण करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी जनतेचं सहकार्य लागणार आहे. माननीय महापौर यांनी सांगितल्याप्रमाणे पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल किंवा दिवाबत्ती असेल, रस्ते असेल, असे अनेक प्रश्न आमच्यासमोर आहे. आमचे वरिष्ठ नेते माननीय दानवे साहेब असेल, लोणीकर साहेब असेल, गोरंट्याल साहेब असेल, भास्कर दानवे आबा असेल, यांच्या सगळ्यांच्या मदतीने आमचे सहकारी नगरसेवक सर्व आता आम्ही या ठिकाणी सर्व पक्षाच्या वतीनं आम्ही या जालना शहरामध्ये प्रत्येक समस्यावर या ठिकाणी मात करू.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.